विराजचं तर दुखतंयच दुखतंय, पण आता दिपालीचं पण दुखत आहे, तिला पण आता दवाखान्यात दुसऱ्या न्यावं लागेल. एवढा ताप झालाय की सांगायचंच नाही. सकाळ सकाळी विराजचं काय चाललंय हे पण मी आता चाललोय विराजकडे मिन दिदी, तर विराजचं काय चाललंय हे पण दाखवतो, कशी तब्येत ही दाखवतो. दिपालीला पण दुसरीकडे ॲडमिट करून घेतो. आणि जेवढा व्हिडिओ मला दाखवता येईल तेवढा व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण आज दाखवतो. आजचा व्हिडिओ पूर्ण बघाच तुम्ही सगळा. तर कालिनी चल, एकतर पाठ आलोय, पाठ येऊन बी घरी येऊन झोपलो होतो एक तासभर, आणि नंतर दुकान ते आज कल्याणीने गिराईक दिले.
गिराईक दिलं सगळं.
तर चल बरं पटकन आता आष्टीला. आता दीदीला आम्ही दवाखान्यात दुसऱ्या गेल्या पुन्हा मला न्यायला यावं लागेल दीदीला. चल बरं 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 बरं. तर काय हा चल बरं, हळूहळू चल. चल बरं बस. हा चल. हं? काऊन? बरं चालतं.
डोस संपला त्याचा.
हा
त्याचं संपलं.
नाही, अजून लय यायला लागले.
हा. जेवले का?
हम्म?
बोलले.
हम्म. ते मग लवकर देऊन ये त्याला.
त्याला वाटलं असं नावली कुठे झाले.
काय करतो?
सगळी दिसत.
वर चक्कर मारतो ना
किती वाजले रात्रीचे?
आता रात्रीचे
हम्म?
आता साडे अकरा.
मला आता परत दाखवते.
कमी झाले ना आता?
मग पान डोळ्यातून पाणी मला उठू शकतो.
विराज विराज कसा झोपला सॅमसंग
हा, तर ते तरी त्या दिवशी.
दादाला आता
हा असं. हा.
नाही होत.
शॉर्ट व्हिडिओ
किती वाटते आता?
नऊ पॉईंट चार
नव्याण्णव.
पॉईंट चार सहाच्या पुढे गेल्यावर नॉर्मली यायला कमी झालं.
नव्याण्णव म्हणले मग किती? एकशे एक होती का? एकशे एक होती का मग?
मला शंभर पॉईंट पा पा- पाच होते.
आता ते जुलाबा वाट
शून्य म्हटलं का
हां.
जाईन जाते ना वाटतं.
कमी झाली.
जुलाबा वाट जुलाब होत नव्हते ना दिवसभर.
होत असेल.
जुलाबाने कमी होते मग ते परत.
तर आता उन्हाळा खूपच वाढलाय, त्याच्यामुळं काय झालंय की पाठ पाठच चालायला लागलेत. तर चाललोय गावाकडं. इथं चौकातून रोडला टर्न मारला अंधाराचा, चौक चौकातून मारला टर्न. आता चाललोय आमच्या गावाकडं. म्हणजे काय झालं, आष्टीला विराजला जसं ॲडमिट केलं ते सकाळी केलं, तर मग मी काय केलं, ते संध्याकाळी मुक्कामी आलो. मुक्काम केला ना आता काय चाल आता काय विषय, मी पाठच चाललोय गावाकडं. तर म्हणलं चला आता गावाकडं पाठ जाऊ. म्हणजे आता वाजलेत बघा साडेपाच, म्हणलं सहा वाजेपर्यंत जाईन, म्हणजे दुकानाचं त्याचं उरकल, कारण दुकान उघडायचं, आंघोळ वगैरे करून पुन्हा डबा घेऊन पुन्हा आष्टीला यायचंय आणि पुन्हा माघारी येऊन पण काय करायचं, दीपालीला पण घेऊन दवाखान्यात जायचंय. तर हा बघा आता असंच जवळच आहे इथून, आता काय तीन किलोमीटर गाव आहे आमचं म्हणायचं, असं थोडक्यात जवळच आहे. बघा दिंड्या पाठ पाठ चालू आहे, सहा वाजत आल्यात, रनिंग उरकती पाठ पाठ. तर बघा पुन्हा मला एक दिंडी भेटली. तर आलो तर आत्ता आलोय मी घराजवळ. हा का इकडं घर आहे आपलं. तर इथं लाईट दिसते, इकडं घर आहे. तर लाईट बाहेरची चालू का नाही दिसताना थोडंसं आडूस आहे, पण तिथं जायचं आहे. तर म्हणलं चला इकडं गावाकडं रोड जातो, इकडून आला आष्टी रोड संध्याकाळचा. आणि म्हणलं चला आता जिथं आलो थोडं थांबलो होतो, चला म्हणलं इकडं घरी जायचं असं दाखवा. आता आलोय समजा घरी थोडक्यात, आता उजडायलाच लागलं. इकडं बघा इकडं.
उठ ना, ए उठ ना, जायचे आष्टीला.
जायचंय गेलं गेलं.
आज मी येणार आहे आष्टीला.
तुला यायचंय?
हो.
बरं, जाऊ मग.
उठ ना मग, दुकान कोण उघडीन?
ये पुढे. अरे रात्रभर झोपलं, रात्रभर त्याच्यामुळे झोपलं नाही रे.
हम्म, झोपला असं मस्त बोरूस तर.
आष्टीला कशाचं पोरग झोपून देतोय, पाठावर तसं झोपलंय.
कधी आला रे? मी झोपले होते, मला ध्यान.
झोपीतच होते तेव्हा चालतो मी साडेपाच वाजता, साडेपाच ला आलतो. मग मला आता सूर्य उगलाय थोडस, एक तासभर तरी झोप घेतली तरी बरोबर आहे. एक तास दीड तास झाला असं झोप घेतलेली.
हम्म.
मोठं दूध आणायचंय, आता आंघोळ करायची. आता काय आहे, जातो दूध आणतो, दूध आणून आंघोळ करतो आणि जातो आष्टीला.
मला यायचे आता.
तुला पण घेऊन जातो. अयो.